प्रभाग क्रमांक १ शिवगणेश नगर येथील डांबर रोडाची पाहणी. बुलढाणा शहरातील प्रभाग क्रमांक १ शिवगणेश नगर येथील आमदार संजय गायकवाड यांच्या माध्यमातून विकास कामे सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांनी सुरू असलेल्या डांबर रोडाची पाहणी केली. तसेच कामे उत्कृष्ट दर्जाची करण्याच्या सूचना देखील यावेळी दिल्या. यावेळी या ठिकाणी शिवसेना शहर प्रमुख गजेंद्र दांदळे, ज्येष्ठ शिवसैनिक नामदेवराव पाटील, दीपक तुपकर, नितीन श्रीवास्तव, सौरव पाटील, वसंतराव लांडे, अमित मुळे, ज्ञानेश्वर खांडवे यांच्यासह प्रभागातील शिवसेना, युवासेना तसेच पदाधिकारी व प्रभागातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.